पण तुम्ही इथं आलात, थंडीत माय बहिणी आल्या. जगाच्या पाठीवर या देशात एकनाथराव शिंदेच्यामुळे लाडक्या बहिणी हा नवीन शब्द आलेला आहे. आणि ज्याला राजकारण करायचं आहे तो या लाडक्या बहिणीला म्हणजे आपल्या सगळ्यांना ओलांडून पुढं जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि ह्या लाडक्या बहिणींचे जे तुम्हाला मिळतंय ते तुमचा लाडका भाऊ म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे. इथं हे सगळी मंडळी धनुष्यबाणावर गेलेली आहेत. मी घड्याळावरच आहे, पण घड्याळावरनं मी धनुष्यबाणाचा अचूक वेध घेतोय, त्यामुळे तसा काही प्रश्न येत नाही आहे. मी युतीचंच काम करतोय, त्यामुळे कोणाच्या पोटात. आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावर उभे केलेत कमळवाले, मी का नाही करू? 7 जे राष्ट्रवादी आहेत त्यातले 6 कमळाचे आहेत, आहेत की नाही विराज? ते असले खेळ ते करू शकतात, मी तर उघड उघड आहे. आणि मला पश्चाताप होतोय की 2 इलेक्शन मी ते बाहेर पडलो असतो तर अजून मजा आली असती. हे जे आत्ता जे आमदार आहेत त्यांना यांच्या समाजातली माणसं इथं उभी आहेत, त्यांना समाजाची गल्ली माहीत नाही, तो कसला तुमचा समाजाचा माणूस आहे? कधी आलाय का गल्लीत? आणि मी तुमच्या गल्लीत जेवढा आलोय, मी जेवढा मंगळवार पेठेत आलोय, मी तिथं कसाई खाण्यात गेलोय, मला माहिती आहे कसाई खाण्यात कधी गेलो तुम्ही? 1985. त्यांच्या समाजाचं कोणाचं तरी लग्न होतं, त्या लग्नाला मी आलो होतो. मी काय असल्या गोष्टी काही करत नाही, बघत नाही. माझ्या आयुष्याचा केंद्रबिंदू हा सर्वसामान्य माणूस आहे. आणि तुम्हाला आजचंच उदाहरण देतो की आज मलठणमध्ये एक उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा सहकारी जो एका उमेदवाराला सूचक झाला, म्हणून ज्या लोकांनी मारला, चंद्रकांतजी कसं फलटणचं वळण आहे बघा, ते नाव मी घेऊ इच्छित नाही, त्याला वाचवला मी पिंट्या, माहिती ना तुला, गोसाव्याच्या घरी झोपला होता तेव्हा, आणि तो आज त्या माणसाला मारतोय आणि ते विसरले. त्याला म्हणा सगळ्यांचे दिवस येतात, तुमची दहशत संपलेली आहे. एकनाथराव तुमच्या मागे आहेत, माझ्या मागे एकनाथराव आहेत, सगळ्यात महत्त्वाचं माझ्या मागे तुम्ही आहात, बाकीचं मला काही घेणं देणं नाही. हे रडीचा डाव करतील, 10 वाजत आलेले. शक्ती भोसले मला म्हणले की तुम्ही 2 तास इथे येऊन थांबला, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. 19ला आपल्याला एक रॅली काढायची आहे, कदाचित आपल्याबरोबर गोविंदा हे प्रसिद्ध नट येण्याची शक्यता आहे.
त्यावेळेस ही रॅली झाल्यानंतर मी तुमच्यात परत येईन. इथं उघड्यावर जरी आपण घेतली सभा तरी काय बिघडत नाही. मनसोक्त बोलीन, तुमच्यात मिसळीन, दिला तर चहा पाजेन, पण 20 तारखेला मतं तेवढी द्या बाहेर. बाकीचं काय मी बोलत नाही. कारण शेवटी माझ्याकडे नाही, एकनाथ शिंदेच्याकडे ज्यांनी तुम्हाला स्वाभिमान दिला, नवऱ्याच्या जाचात ना, आता सगळ्यांचेच नवरे वाईट असतात असं नाही, मलाही बायको आहेच किंवा काय कशाला बिचारा म्हणतात ना नवरा वाईट. ही आयडिया कधी 40-50 वर्षाच्या राजकारणात एकनाथ शिंदेच्या सुपूर डोक्यात नाही तर कशी बाहेर आली चंद्रकांत? अहो परवा केली नाही त्या माणसाने, द्यायलाच पाहिजेत म्हणले. आणि तुम्हाला मी खरं सांगू का, त्या माणसात हिंमत आहे. पण शेवटी सातारचं पाणी घेतलं. जरी ठाण्यात गेले, ठाण्यात त्यांची कारकीर्द सुरू झाली. मातृभूमी ही आपल्या जिल्ह्यात आहे आणि अशा सुपुत्राच्या मागे तुमच्या सगळ्यांचं भविष्य सुरक्षित मी ठेवण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. माझ्यासाठी मी काही मागितलेलं नाही, मला काही घेण्याची इच्छा नाही. जे काही वर्ष देव मला देणार आहे माझ्या लाडक्या फलटणच्या लोकांच्या बरोबर मला घालवायचे. त्यांच्या दुःखसुखात जसं सामील झालो तसं शेवटपर्यंत मला तुमच्या सुखदुःखात सामील व्हायचं आहे. फक्त हे दहशतवादी घालवा. तुम्हाला जर सुखाने राहायचं असेल तर हे दोन बंधू यांना घरी घालवण्यापलीकडे तुम्हाला काही पर्याय नाही. खासदारकीला तर घालवलाच घालवला, आता दुसरा जो राहिला आहे त्यालाही आपण घालवू. हे मोठे चतुर माणसं आहेत, हुशार आहेत, क्रिकेट आहेत, विघ्नसंतोषी आहेत, मनोरुग्ण आहेत. असल्या सगळ्या गोष्टी मी आता जास्त काही बोलत नाही आणि माझ्यावरच तक्रार करते. एकदाही तक्रार करून झालेली आहे. 19 तारखेला फिर मिलेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.